नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवरा घ्यायचा बायकोवर संशय म्हणून बायको मुलीसह भाच्याने केला मामाचा खून. ही घटना सांगली जिल्ह्यातील असून राजेश वसंतराव जाधव वय वर्ष त्रेपन्न, राहणार पलूस यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी शोभा व एक मुलगी आहे. तिचे नाव साक्षी असून ती विवाहित आहे. ती आपल्या आईवडिलाकडे अधूनमधून येत असे. तसेच त्यांच्या घरी देवराज शेळके हा राजेश जाधव यांचा भाचाही अधूनमधून येत असे. तसा हा सर्वसाधारण परिवार होता, पण राजेशला दारूचे व्यसन होते. तो दारू पिऊन आला की त्याची मती फिरत असे. तो आपल्या बायकोला शिवीगाळ व मारहाण करत असे. त्याचे हे रोजचेच झाले होते. त्यात भर म्हणजे तो दारू पिऊन आला की आपल्या बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत असे. त्याचे नातेवाईक त्याला समजावून सांगत असत. शोभाच्या माहेरचे लोकही राजेशला समजावून सांगत, दोघांचीही समजूत काढत होते, पण राजेशवर कोणताच परिणाम होत नसे. तो दारू पिला की तो शोभावर संशय घेऊन तिला मारहाण करत असे. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्या दिवशी राजेश हा नेहमीप्रमाणे दारू पिऊन डुलत डुलत घरी आला. त्यावेळी त्याच्या घरामध्ये त्याची मुलगी साक्षी, बायको शोभा आणि भाचा देवराज हे सर्वजण होते. तो घरात आल्या आल्या राजेशने त्याच्या बायकोशी वाद घालायला सुरुवात केली. आपल्या घरामध्ये आपली मुलगी व भाचा आहे याचेही भान त्याला नव्हते. मुलगी व त्याचा भाचा हे दोघेही त्याला समजावून सांगत होते, पण तो काही ऐकत नव्हता. त्यामुळे त्या तिघांचीही सहनशक्ती संपली होती. तेही त्यांच्याशी वाद घालू लागले. हा वाद इतका वाढत गेला की राजेशच्या अंगावर जाऊन त्यांनी राजेशला खाली पाडले. राजेश खाली पडताच साक्षीने त्याचे पाय दाबून धरले, तर त्याची बायको शोभाने उशीने त्याचे तोंड दाबून ठेवले. त्यानंतर नॉयलॉन दोरीने गळा आवळण्याचा प्रयत्न केला. हे सगळे नशेत असलेल्या राजेशच्या लक्षात यायला वेळ लागला नाही व तो जीव वाचवण्यासाठी धडपडत होता, तर त्याची बायको त्याचा गळा नॉयलॉन दोरीने आवळत होती. तिची ताकद कमी पडत होती, तर राजेश हा जोरजोरात हातपाय झाडत होता. हे पाहून राजेशचा भाचा देवराज याने चाकू काढला आणि आपला मामा राजेशच्या गळ्यावर त्याने चाकूने वार केले. त्यावेळी त्याची बायको शोभा आणि त्याची मुलगी साक्षीने त्याचे हातपाय दोरीने बांधले होते.
तरीही राजेश हा धडपड करत होता, पण गळ्यावर खोल वार झाल्याने त्याच्या गळ्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या आणि थोड्याच वेळात तडफडत राजेशचा जीव गेला. तो रक्तबंबाळ होऊन निपचित पडला होता. आपल्या हातून खून झाला हे त्यांच्या लक्षात आल्यावर यातून सुटका करून घेण्यासाठी त्याने वेगाने हालचाली सुरू केल्या. त्या तिघांनी सर्वप्रथम घर स्वच्छ केले व दुसऱ्या दिवशी देवराज, साक्षी आणि शोभा यांनी एक प्लॅन केला. मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याबाबत त्याने चर्चा केली. तो मृतदेह बॅगमध्ये लपवून दूर कुठेतरी नेऊन टाकायचा असे त्यांनी ठरवले. त्यासाठी देवराजने पलूसमधील एका दुकानातून मोठी प्रवासी बॅग खरेदी केली. त्यानंतर राजेशचा मृतदेह सतरंजीमध्ये गुंडाळून तो प्रवासी बॅगेमध्ये कोंबला. त्या बॅगेतून राजेशचा पाय बाहेर दिसत होता हे पाहून फरशी कापण्याच्या यंत्राने त्यांनी तो पाय कापला आणि त्या बॅगेत टाकला. देवराजने प्लेझर गाडी आणली होती. त्या गाडीवर पुढे ती बॅग ठेवली आणि देवराज या बॅगेची विल्हेवाट लावण्यासाठी निघाला. त्याने साक्षी आणि शोभाला सांगितले होते की आंबा घाटात ही बॅग टाकून येतो व तो घरातून बाहेर पडला. त्याने पलूसगाव सोडले आणि इस्लामपूर पेठ नाका ते बत्ती शिराळा येथे आला. रात्र बरीच झाली होती. गाडीसमोर मोठी बॅग होती. ते पाहून रात्रगस्तीचे पोलीस नक्कीच आपणास अडवतील व आपल्या बॅगेची तपासणी करतील अशी भीती देवराजला वाटली. म्हणून त्याने शिराळा गावाच्या हद्दीतच साकव पुलाखाली ही बॅग फेकली आणि तो पलूस येथे माघारी आला. पलूस येथे येताच त्याने आपली मामी शोभा व साक्षीला सांगितले की शिराळा गावाच्या हद्दीतील पुलाजवळ आरगळीच्या ठिकाणी ही बॅग टाकली आहे. त्यानंतर पुन्हा त्या तिघांनी चर्चा केली की राजेश या जगात नाही हे त्या तिघांनाच माहीत होते, पण इतर लोक व त्याचे नातेवाईक राजेशबद्दल चौकशी करणे हे स्वाभाविक होते. मग त्यांना काय सांगायचे या विचाराने त्या तिघांनी राजेश घर सोडून गेल्याचा बनाव रचला व त्यांनी पलूस येथील पोलीस ठाण्यात राजेश बेपत्ता झाल्याची खबर द्यायची असे त्यांनी ठरवले. त्यानंतर त्यांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पलूस पोलीस ठाण्यात राजेश वसंतराव जाधव हे बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. आता आपण केलेला गुन्हा उघड होणार नाही असे त्यांना वाटत होते. वीस मे दोन हजार चोवीस रोजी I T I ते नाथ मंदिर जाणाऱ्या शिराळा बायपास रोडवर तशीच वर्दळ होती. विशेष म्हणजे यावेळी त्या ठिकाणी असलेल्या वस्तीजवळ साकव पुलाच्या ठिकाणी लोकांची गर्दी दिसून येत होती.
ही गर्दी का जमू लागली आहे असे म्हणत एक जण त्या ठिकाणी गेला आणि त्याला त्या बॅगेतून वास येऊ लागला. तेथे जमलेल्या लोकांपैकी एका व्यक्तीने शिराळा पोलीस ठाण्यात फोन लावला. सदर बाब पोलिसांना सांगितली. साहेब, या ठिकाणी एक मोठी बॅग पडली असून त्यामधून दुर्गंधी येत आहे. त्या बॅगमध्ये कोणाचा तरी मारून त्याची बॉडी बॅगेमध्ये भरली असावी अशी शंका येत आहे. तुम्ही ताबडतोब या. अशी माहिती मिळताच शिराळा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यांनी बॅगेत पाहिले तर त्या बॅगेत फक्त सांगडाच होता. तसेच रक्ताने माखलेला टी शर्ट, भगव्या, हिरव्या, पिवळ्या रंगाचे पट्टे असलेली मळकट सतरंजी, मृतकाच्या कमरेला करदोडा अशा सर्व वस्तू जांभळ्या रंगाच्या प्रवासी बॅगेत सापडल्या. या घटनेनंतर सरकारतर्फे फिर्याद दिली व त्यानुसार विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. हा मृतदेह कोणाचा आहे तो सडल्यामुळे काही कळत नव्हते. महिलेचा आहे की पुरुषाचा आहे याचा अंदाज बांधणेही शक्य नव्हते. त्यामुळे तपास रेंगाळण्याची शक्यता होती. पोलिसांनी वर्तमानपत्रे, सोशल मीडियाद्वारे शोधपत्रिका जारी केली. मयतबाबत व मयताच्या नातेवाईकाबाबत अथवा आरोपीबाबत जो कोणी माहिती देईल त्याचे नाव गोपनीय ठेवून माहिती देणाऱ्यास पंचवीस हजार रुपयांचे रोख बक्षीसही देण्यात येईल असे आवाहनही पोलिसांतर्फे करण्यात आले होते. मृतकाची ओळख काही पटत नसल्याने तपास काही पुढे सरकत नव्हता. या तपासासाठी पोलिसांनी चार पथके तयार करण्यात आली. यातील एका पथकाने मृतकाजवळ मिळून आलेली बॅगच आपणास मृतकाची माहिती मिळवण्यास उपयोगी पडेल असा विचार केला आणि त्यांनी ती प्रवासी बॅग कोणी आणि कुठून खरेदी केली याचा शोध घेण्याचे पोलिसांनी ठरवले. ती बॅग गुडलक कंपनीची होती. या कंपनीची बॅग कुठल्या दुकानात विकली जाते याचा पोलिसांनी शोध घेण्याचे ठरवले. अखेर पोलिसांना एक धाबा सा सापडला. ही बॅग पलूस शहरामधील एका दुकानातून खरेदी केल्याचे पोलिसांना समजून आले. ती बॅग खरेदी करणाऱ्याचे रेखाचित्रही काढले गेले आणि त्या वर्णनाच्या इसमाचा शोध घेण्याचे पोलिसांनी ठरवले. त्यानंतर आसपासच्या पोलीस ठाण्यात मिसिंग व्यक्तीबाबत माहिती घेण्यास पोलिसांनी सुरुवात केली.
पलूस पोलीस ठाण्यात राजेश वसंतराव जाधव हा इसम बेपत्ता असल्याचे पोलिसांना समजून आले. ही मिसिंग तक्रार राजेशची बायको शोभा आणि तिची मुलगी साक्षी या दोघींनी नोंदवल्याचे समजून आले. पोलिसांनी जाधव कुटुंबियाबाबत गोपनीयरित्या माहिती घेतली असता त्यांच्या घरामध्ये त्यांचा भाचा देवराज हा अधूनमधून येत असल्याचे पोलिसांना समजून आले. पोलिसांनी जिल्हा सांग पोलिसांनी सांगली जिल्हा पोलिसांनी या तिघाबाबत पुरावे गोळा केले. पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. आपण काहीच केले नाही असे ते वरकरणी दाखवत असले तरी त्यांच्या त्या तिघांच्याही बोलण्यामध्ये घबराहट होती आणि बोलण्यात तफावतही होती. ते सावधगिरीने ते पोलिसांच्या प्रश्नांना उत्तरे देत होती. ही बाब पोलिसांच्या लक्षात आल्यावर पोलिसांनी देवराज शेवाळे शेवाळे यांना बाजूला बोलावून त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला. आपला मामा राजेश जाधव याचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली. शिराळा पोलिसांनी राजेश जाधव खून प्रकरणी देवराज चंद्रकांत शेळके वय वर्ष चोवीस, मुलगी साक्षी विनायक काळुगडे वय वर्ष सत्तावीस, पत्नी शोभा राजेश जाधव यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.